हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सोळा जिल्ह्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. तर ते सोळा जिल्हे कोणते आहे आणि ते त्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी किती रक्कम आपली ही अनुदान भेटणार आहे पीक विम्याची, त्या संदर्भामध्ये आज आपला व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टर जिरायती जमिनीसाठी चार हजार पाचशे रुपये, तर बागायती जमिनीसाठी प्रति हेक्टर सतरा हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी प्रति हेक्टर बावीस हजार बावीस हजार पाचशे रुपये इतकी मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर त्यासाठी सोळा जिल्हे पात्र झालेले आहे. ते सोळा जिल्हे कोणते आहे ते आपण बघू आणि त्या सोळा जिल्ह्यांसाठी किती निधी मंजूर झालेला आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर पहिल्या क्रमांकावर आहे तो म्हणजे नाशिक. या जिल्ह्यासाठी एकशे पंचावन्न कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकरी हे पात्र झालेले आहेत. त्यानंतर जळगाव, तर जळगावसाठी चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख इतका निधी हा मंजूर झालेला आहे. त्यात एकशे एकोणसत्तर हजार त्र्याण्णव नऊशे एकतीस शेतकरी हे पात्र झालेले आहेत. त्याचबरोबर अहमदनगर या जिल्ह्यासाठी एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख इतका निधी हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर त्यानंतरचा जर जिल्हा आपण बघितला तर त्यानंतर सोलापूर, या सोलापूरमध्ये एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतरचा जिल्हा जर आपण बघितला तर तो आहे सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये सहा कोटी एक्केचाळीस लाख इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर बीड, बीड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बीड जिल्ह्यासाठी दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बुलढाणा, बुलढाण्यासाठी अठरा कोटी एकोणचाळीस लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर धाराशिव, धाराशिव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा जिल्हा म्हणजे अकोला. या जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख इतका निधी या जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये तेरा लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर जालना, जालना जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये एकशे साठ कोटी शेहेचाळीस लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर परभणी, परभणीचा जर आपण विचार केला तर दोनशे सहा कोटी अकरा लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा जिल्हा म्हणजे नागपूर नागपूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नागपूर जिल्ह्यामध्ये बावन्न कोटी एकवीस लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर लातूर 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 या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर अमरावती अमरावती जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये आठ लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा करण्याची सुरुवात देखील झालेली आहे. तर ही होती सोळा जिल्ह्याची आपली थोडक्यात अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.